SP चषक जिल्हास्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा 12 ते 18 ऑगस्ट दरम्यान मार्क फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचा समारोप मोठ्या उत्साहात पार पडला. एकूण 16 संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. विजापूर रोडवरील नेहरू नगर येथील शासकीय मैदान येथे सामने पार पडले. SJ Mangalvedha versus SJ king यांच्यात अंतिम सामना झाला. यात SJ Mangalvedha या संघाने 75,000 रुपये आणि ट्रॉफी जिंकली. SJ king Solapur second runner-up म्हणून SJ Kings तर थर्ड रनरअप म्हणून हरवाळवाडी संघ राहिला. स्पर्धेला मिळालेला प्रतिसाद, खेळाडूंचा खेळ पाहता तसेच Solapur आत नवोदित खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ मिळावं आणि यापुढे ही स्पर्धा सलग 5 वर्षे खेळवली जाईल आणि 1 लाख रुपये बक्षीस दिले जाईल, अशी घोषणा मार्क फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी केली. Best batsman Sandeep Pawar, best bowler Swapnil Gaikwad, उत्कृष्ट खेळाडू प्रथमेश राठोड यांचा सन्मान यावेळी संतोष पवार यांच्या हस्ते करण्यात आला. पंच म्हणून मोहसिन राधे, मोहसिन सिन्हा आणि शंकर पवार यांनी काम पाहिले. या प्रसंगी रमाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष किरण चव्हाण, जितेश चव्हाण, नवनाथ पवार, संतोष राठोड, नवनाथ जाधव, विक्रम राठोड, सागर चव्हाण, प्रवीण राठोड, शंकर पवार, अजय चव्हाण, लहू मडके पाटील, मार्ग फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य तसेच सर्व 16 टीमचे खेळाडू, टीमचे मालक, मित्रपरिवार, Solapur आतील समस्त क्रिकेट प्रेमी उपस्थित होते.